आटपाडी तालुक्यातील चार जिल्हा परिषद गट व आठ पंचायत समिती गणांसाठी झालेल्या निवडणुकीत सरासरी पंचाहत्तर टक्के मतदान झाले. सकाळपासूनच अनेक मतदार केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. सकाळी साडेसात वाजता मतदानास सुरुवात झाली असली तरी सुरुवातीच्या काही तासात मतदानाचा उत्साह कमी दिसून आला. दुपारी दीड वाजेपर्यंत केवळ छत्तीस पॉईंट ब्याण्णव टक्के मतदान झाले होते. मात्र दुपारनंतर सर्वच पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी जोरदार हालचाली सुरू केल्या. खाजगी वाहनातून मतदारांची ने आण झाल्यामुळे दुपारी तीन नंतर मतदानाचा वेग मोठ्या प्रमाणात वाढला. रात्री आठ वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील प्रतिष्ठेच्या लढतीमुळे संपूर्ण तालुक्यासह जिल्ह्याचे लक्ष या निवडणुकीकडे लागले होते. निंबवडे जिल्हा परिषद गटात सर्वाधिक चुरस पाहायला मिळाली. निंबवडे, बनपुरी, पडळकरवाडी, झरे, विभूतवाडी आणि नेलकरंजी या गावांमध्ये आणण्याच्या कारणावरून भाजपा व शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. काही ठिकाणी किरकोळ वादावादीचे प्रकार घडले, मात्र पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. मोठा पोलीस बंदोबस्त तैनात असल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. या निवडणुकीत अनेक दिग्गज नेत्यांच्या वारसांची आणि समर्थकांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. निंबवडे गटात भाजपाच्या माधवी पडळकर आणि शिवसेना शिंदे गटाच्या ॲडव्होकेट विद्या मोटे यांच्यात थेट लढत आहे. दिघंची गटात जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांचे सुपुत्र पृथ्वीराज पाटील आणि कल्लाप्पा कुठे भाजपा यांच्यात लक्षवेधी सामना रंगला आहे. खरसुंडी गटात शिवसेनेचे जयदीप भोसले आणि भाजपचे चंद्रकांत भोसले आमनेसामने आहेत. तर करगणी गटात भाजपचे दादासाहेब हुबाळे तर करगणी गटात भाजपचे दादासाहेब हुबाळे आणि राष्ट्रवादीचे विनायक मासाळ यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळाली. तालुक्यातील या मिनी विधानसभा निवडणुकीत मतदारांनी कोणाच्या बाजूने कौल दिला आहे हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होणार आहे. मात्र पंचाहत्तर टक्के मतदानामुळे सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढली असून निकालाबाबत विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत. Prashant Kamble, Agrani news, Vita.